नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत नवी मुंबईतल्या सीवूड्स रेल्वे स्थानकाच्या बाहेर आणि मी तुम्हाला आज नवी मुंबईतली बजबजपुरी दाखवणार आहे. हे बघा, हे गटाराचं हे जे सांगाडा पडला आहे झाकणाचा, नंतर हे इथं थुकून या कुठल्या गोण्या कवाच्या पडलेल्या आहेत माहीत नाही, इथं थुकून घाण केलेली आहे. आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 2-3 वर्ष झाले का निवडणुका नाहीत, नगरसेवक नाही आहेत आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याकडे काय इकडे लक्ष नाही आहे. नागरी समस्यांकडं पूर्णतः अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. हे अंडरग्राऊंड पार्किंग आहे, गाड्या येत आहेत जात आहेत, त्याच्यात टू व्हीलरही आहेत आणि आता ही रिक्षा थांबली आहे मध्ये. आता तुम्हाला मी हा जीव घेणा खड्डा दाखवणार आहे. हे कॉन्क्रीटचं सगळं आहे आणि याच्या सळ्या दिसत आहेत. या सळ्यांमध्ये एखादा जर टू व्हीलरवाला अडकला, मोटर बाईकवाला अडकला, तर असा होलपाटून थोडं थोबाडावर का नाही पडणार, का नाही त्याला इजा होणार, का नाही गंभीर जखमी होणार? आणि हा खड्डा, या असे अनेक खड्डे नवी मुंबईमध्ये आहेत. याच्याकडं नवी मुंबईच्या पालिका अधिकारी बघा, आता या सळ्या बाहेर आलेल्या आहेत. याच्यावरती एखादा पडला ती इजा होणार नाही का? गंभीर जखमी होऊ शकतो कुठलाही इसम. आणि विशेष म्हणजे हा सळ्यांचा सापळा आहेच, परंतु ह्याच्यात मच्छर आहेत. तुम्ही जर तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता तुम्ही, हे डबकं जे आहे त्या डबक्यामध्ये मच्छरांची अंडी आहेत. आता काय करतोय नवी मुंबई महानगरपालिकेचा आरोग्य विभाग, काय करतोय नवी मुंबई महानगरपालिकेचे कीटक नियंत्रण अधिकारी? हे मच्छर पैदास केंद्र आहे. मी तुम्हाला खड्डा दाखवत होतो, सळ्यांचा, लोखंडी सळ्यांचा सापळा असलेला हा जीवघेणा खड्डा दाखवताना त्या खड्ड्यामध्ये जे डबकं साठले, पाणी साचले, त्याच्यामध्ये मच्छर आहेत, मच्छरांची अंडी आहेत आणि ते मच्छर डेंग्यू मलेरियाचे का असू शकत नाहीत? म्हणजे हा डबल धोक्याचा खड्डा आहे सीवूड रेल्वे स्थानकाच्या बाहेर. आणि नवी मुंबईचे किंग मानले जाणारे मंत्री महोदय, महायुतीचे मंत्री महोदय गणेश नाईक सारखे पुढारी या नवी मुंबईला लाभलेले आहेत. अशा राजकीय नेत्यांचं याकडे लक्ष नाही का, या अशा समस्यांकडं? नवी मुंबईकर विचारतोय हा प्रश्न. स्वच्छ, सुंदर, सुनियोजित शहर नवी मुंबई आणि या नवी मुंबईकरांचा जीव कसा आहे, त्याची किंमत काय आहे ती तुम्ही आता बघितली. लोखंडी सळ्यांचा सापळा असणाऱ्या खड्ड्यातून पडून एखादा व्यक्ती मेला काय, जगला काय, आणि त्या मच्छरमुळे ते जे मच्छरांच्या अंडी होती, जे मच्छर होते डबक्यावर, त्या डेंग्यू मलेरियाने एखादा व्यक्ती जगला काय, मेला काय, कोणाला कसलं काय सोयरसुतक आहे? नवी मुंबईकरांनो, आपल्याही समस्या आपण मांडाव्यात असं मी पत्रकार मंगेश आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.